नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बाप्पा आले मामाच्या घरी, सृष्टीमध्ये नवचैतन्य निर्माण करी. सर्वत्र झाली बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, मनोभावे भक्तांनी केली पूजा. चैतन्य आणि मांगल्याच्या द्वाही फिरणाऱ्या आणि विघ्नहर्ताच्या रूपाने येऊन सकारात्मक प्रेरणा देणाऱ्या गणरायाच्या उत्सवाचे आजपासून सुरुवात होत आहे. यंदा महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी गणेशोत्सवाला राजोत्सवाचा दर्जा दिल्याने यावर्षी जल्लोषात आणि उत्साहाने उत्सव साजरा होणार असल्याने पेणसह रायगडमध्ये राज्यभरातील भक्त गणरंगात न्हावून निघाले आहेत. गणेश चतुर्थीला गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. श्री गणेशाच्या प्राणप्रतिष्ठापना विधीमध्ये पार्थिव मूर्तीची आवाहन, स्नान, अभिषेक, वस्त्र, चंदन, फुले, पत्री, नैवेद्य इत्यादी सोळा उपचारांनी पूजा केली जाते. यामध्ये त्याला विविध पत्री अर्पण केल्या जातात. पावसाळ्यात या सर्व पत्री सामान्य उपलब्ध असतात आणि त्या प्रत्येक वनस्पतीला काही औषधी गुणधर्मही आहेत. काळाच्या ओघात हे व्रत कुटुंबाच्या पद्धतीनुसार दीड, पाच, सात, दहा दिवस केले जाते. काही कुटुंबात एकवीस दिवस हे व्रत करतात, तर काही ठिकाणी हे व्रत वार्षिक स्वरूपाचे असते. या दिवशी किंवा घरात गणपती असेपर्यंत अथर्व शीर्ष स्तोत्रांचे पठण केले जाते. काही ठिकाणी गणेश गीता या ग्रंथांचे वाचनही केले जाते. यंदा रायगड जिल्ह्यात सार्वजनिक दोनशे पंच्याऐंशी तर घरगुती एक लाख दोन हजार एकशे अठ्ठावीस बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. पेण तालुक्यामध्ये एकवीस सार्वजनिक तर पंधरा हजार आठशे एकवीस घरगुती मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. यामध्ये पेण विभाग पंधरा सार्वजनिक, पाच हजार सातशे छप्पन्न घरगुती, वडखळ विभाग तीन सार्वजनिक तर पाच हजार पाचशे पंचेचाळीस घरगुती, तर दादर विभागामध्ये तीन सार्वजनिक, पाच हजार पाचशे वीस घरगुती बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली असून यंदा गणेशोत्सवाला राजश्रय मिळाल्याने कळत न कळत गणेश भक्तांच्या श्रद्धांमध्ये नवचेतना निर्माण झाली आहे. खऱ्या अर्थाने भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला बाप्पा भक्तांच्या घराघरांमध्ये विराजमान होतात. म्हणजेच बाप्पा मामाच्या घरी येतो आणि गौरी रूपाने बाप्पाची आई बाप्पाला नेण्यासाठी माहेरवाशिणी होऊन आपल्या भावाच्या घरी येत असते.
अशी एकंदरीत संकल्पना आहे. मात्र बाप्पा मामाच्या घरी येण्याची वाट छोट्या मोठ्यांसह आबाळवृद्ध पाहत असतात. बाप्पाच्या आज प्राणप्रतिष्ठेने घराघरांमध्ये भक्तीचे वातावरण पाहायला मिळत आहे. आरत्या, भजनांचे आवाज प्रत्येकाच्या घराघरामधून कानी पडत आहे. गणपती बाप्पा मोरया. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.